असणारे राज्याचे माजी सहकार मंत्री आदरणीय दिलीपराव दत्तात्रय वळसे पाटील साहेब व महाराज अध्यक्ष आदरणीय शिवाजीराव दादा आढळराव पाटील आजचा कार्यक्रम ज्यांच्या अध्यक्षतेखाली होतो आहे ते आमचे मित्र वैभव शेतकुंडे आणि या विचार मंचावरती उपस्थित असणाऱ्या सर्व मान्यवरांच आजच्या या युवकांच्या मेळाव्यासाठी उपस्थित असणाऱ्या सर्व युवकांना माझा सन्मान आवाज कमी आला अरे ही जातीयवादाची बाडगुण मागच्या दोन इलेक्शनला आपल्या टोप्यामध्ये फुसवली गेली ज्यांच्या नेतृत्वाखाली आज आपण या ठिकाणी एकत्र आलोय ते आजार आणि कर विचार करतो जेव्हा माझ्या मनामध्ये राजकारणाला वळून दिलं ज्याने या, राज या राज्याच्या राजकारणाला दिशा दिली अशा साहेबांचा दादाचा आदर्श मी समोर ठेवला साधारण एकोणीसशे नव्वद ला साहेब पहिल्यांदा आमदार झाला एकोणीसशे नव्वद काळामध्ये या महाराष्ट्रात बारा ते चौदा तास होत होतं त्या साहेबांकडे लाईट कधी येईल आणि लाईट कधी जाईल समजायला मार्ग नव्हता पण साहेबांनी विचार केला जर माझ्या तो नदीचे लाईट कधी येणार आहे आणि कधी जाणार नाही हे जर समजलं तर माझी जनता त्यावेळेस काम उठून घेत आणि मग त्यावेळेला

Yeah!